ट्रॅक्टरखाली सापडून कोरेगाव ग्रामपंचायत सदस्याचा मृत्यू. हार्वेस्टरद्वारे तोडलेला ऊस पाठीमागून गोळा करणाऱ्या ट्रॅक्टरखाली सापडून एका ग्रामपंचायत सदस्य तथा प्रगतशील शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना अंबवडे संमत कोरेगाव, तालुका कोरेगाव येथे घडली आहे. अरुण धर्माजी जाधव (वय वर्ष 51) असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. या घटनेची नोंद मंगळवारी रात्री उशिरापर्यंत येथील पोलीस ठाण्यामध्ये झाली नव्हती. याबाबतची अधिकची माहिती अशी की सोमवारी रात्री 8:30च्या सुमारास अंबवडे संमत कोरेगावच्या डोंगरगावाच्या शिवारामध्ये किसनवीर सातारा सहकारी साखर कारखान्यासाठी अरुण जाधव यांच्या शेतातील ऊसाची तोडणी हार्वेस्टरद्वारे गतीने सुरू होती. ही तोडणी सुरू असताना या हार्वेस्टरद्वारे तोडलेल्या ऊसाच्या कांड्या एका ट्रॅक्टरद्वारे गोळा करून ट्रॉली भरली जात होती. जवळच अंधारात अरुण जाधव हे इतर काड्यांही वेचत होते. हे काम सुरू असताना अचानक कांड्या गोळा करणाऱ्या ट्रॅक्टरखाली ते सापडल्यामुळे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना तातडीने कोरेगाव येथे एका खासगी रुग्णालयात उपचारार्थ हलवण्यात आले. येथून त्यांना सातारा सर्वसाधारण रुग्णालयामध्ये हलवण्यात आले असता तेथे त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत येथील पोलीस स्टेशनमध्ये झाली नव्हती. मृत पावलेले अरुण जाधव हे अंबवडे संमत कोरेगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य होते. प्रगतिशील शेतकरी आणि एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांचा परिचय होता. त्यांच्या मागे पत्नी, 2 मुले, आई, भाऊ असा परिवार आहे. मंगळवारी सकाळी 10 वाजता त्यांच्यावर अंबवडे संमत कोरेगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले.